आलं सर. असलं नाग्या आज पिक्चर बघून कोणा संग तर चळका मारून पहाटेचं पाचला मारुतीच्या देवळात झोपाय आलं. तर श्यामू बंडगर देवळाच्या तोंडाला झोपलं होतं आणि ती गालात हसत होत, का तर ते काल नामानाच्या सुनाला नदी उचलू लागलं होतं आणि ती सून त्याच्या स्वप्नात आली, त्यामुळे झोपत अस करतो. नाग्या म्हणला, याला काय खोळं बिळं झालंय का काय, असं म्हणून आत बघितलं तर लग्नातली नवी खट ट्रक घेऊन सदा झोपल्याला बघितलं आणि ही जी तळपायच्या अगं मस्तकालाच गेली. म्हणलं लग्न होऊन दोन महिने झालेत, बायको संग साधं बोललं नाही, लग्न झालंय तरी देवळात झोपतोय, मी ह्याला रोज उठवून घालवतोय, आज जरा लेट झालोय, हे जे याला उठा येत नव्हतं का, असं म्हणून शामू बंडगरच्या नरड्यावर पाय देऊन आत गेलं. शामू बंडगरला वाटलं नामानाच्या सुननच आपल्या नरड्यावर पाय, म्हणून वहिनी चुकलं वहिनी चुकलं म्हणून नाग्याचा पाय धरायला लागला. नाग्यानं पाय झिंजाटला आणि आज जाऊन दोघा तिघाला तुडवून आज जाऊन सदाला लात गाठली, सदा केव्हाच निघून गेलं आणि पाठाचा गारठा पडला म्हणून गोनोआबान घेतलं. गोनोआबा उठला आणि कुत्री मारायची काठी घेऊन मागे लागला. अहो नाग बिळात घुसावा तसा नाग्या बोळात गायब.